स्वच्छतेच्या बाबतीत आणखीन काही गावामधून जिथे निवारा शेड होतं तिथे टॉयलेट्सची मागणी होता, ते पण आपण जवळपास दोनशे पन्नास टॉयलेट्स आपण विविध ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. जसं वारीत आपण एक शौचालय उपलब्ध करून देतो, त्याचप्रमाणे आणि त्याच चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचे आपण टॉयलेट्स विथ मनुष्यबळ साफ करण्यासाठी दोनशे पन्नास टॉयलेट्स आपण विविध ठिकाणी निवारा शेडमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि लोकांचं जेवण आणि रेशन किटसाठी जिल्हा परिषदचे पूर्ण अधिकारी, कर्मचारी तसेच आपले जिल्हा परिषदचे एक खूप मोठा यंत्रणा जे शिक्षक वर्ग आहे त्यांनी सर्वांनी खूप मोठा सहभाग केलेला आहे ह्याच्यात. त्यांच्या सगळ्यांच्या योगदानामुळे जवळपास आपले जिल्हा परिषदचे एक कोटी वीस लाख रुपये आपण पूरग्रस्तांसाठी रेशन किट बनवण्यासाठी आपण दिलेली आहे. अगदी तीन ते चार दिवसात हे पूर्ण यंत्रणा उभे करणं आणि हे सगळे पैसे विविध स्वयंसेवी संस्थांमार्फत लोकांपर्यंत जे रेशन किट वाटप करणं ते आपण आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यापासून आपण आज सुरुवात केली आहे. पुढच्या तीन ते चार दिवसात जवळपास बारा ते तेरा हजार किट जेवढं कुटुंब आहे ते सर्वच कुटुंबांना आपले जिल्हा पर जिल्हा परिषद यंत्रणामार्फत आपण सर्व कुटुंबांना देणार आहे. एक किट जवळपास बाराशे रुपयाचे एक किट आहे आणि ते चार ते पाच लोकांच्या कुटुंबाला किमान आठ ते दहा दिवस त्यांना वापरणं योग्यसारखं सगळे जीवनावश्यक वस्तू जेवढं आहे त्याच्यात सगळे तूर डाळ असू द्या, मूग डाळ असू द्या, ज्वारीची पीठ, रवा आणि हॉ एवढं की हॉर्लिक्स पण त्याच्यात आपण ठेवलेली आहे. इथपर्यंत आपण त्यामध्ये डिटर्जंट असू द्या, साबण असू द्या, टूथपेस्ट, ते सगळे आपण सुविधा त्याच्यात बाराशे रुपयाच्या ते किट आहे. तसं आपण बारा हजार ते तेरा हजार कुटुंबांना आपण पुढच्या चार पाच दिवसात आज दोन हजार किट ऑलरेडी आलेले, रोजच्या रोज ते चार हजार तीन हजार आता येत राहणार आणि पुढच्या पाच दिवसामध्ये ते आपण सर्वांना वाटप करून देणार आहे. हे फक्त आपले जिल्हा परिषदच्या यंत्रणामार्फत आपण करणार आहोत. आणि अक्षय पात्रामार्फत माढा तालुक्यात आपण एक सेंट्रलाइज किचन सुरुवात करण्यात आलेली होती. तिथे एका वेळी पाच हजार लोकांचं जेवण म्हणजे दिवसात दहा हजार लोकांचं जेवण दुपारी आणि रात्री हॉट कुक मील जे आपण लोकांना देत होता, एक आठवडाभर आपण तिकडे दिलेले आहे. जसं लोक शेल्टर होममध्ये राहतात तेव्हा आपण शासकीय यंत्रणेमार्फत आपण दिलेले होते. त्याच्यानंतर लोक जेव्हा घरी जातात परत गावात, त्याच्याकडे काही घर पण पडलेलं असतात आणि भांडे काही नसते त्यांच्याकडे, शेगडी पण काही नसते, तेव्हा त्यांना जेवणाची काही अडचण येत राहतात. त्यासाठी आपण आठ दिवसाच्या हे सेंट्रलाइज किचन सुरुवात करण्यात आलेली होती. तसेच सोलापूर शहरात आपण अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि मोहोळसाठी दहा हजार लोकांची किचन सुरुवात केली होती. ते पण एक पाच दिवसात आपण पाच दिवस आपण दिलेले आहे. दुपारी दहा हजार आणि रात्री दहा हजार लोकांसाठी जेवण आपण उपलब्ध करून देण्यात आलेले. हे सगळे आपले जिल्हा परिषद यंत्रणेमार्फत आपण करण्यात आलेली आहे. आणि ह्याच्यानंतरचा पुढचा विषय आहे की आपले जिल्हा परिषदचे मालमत्ता जेवढं आहे त्याच्यात किती नुकसान झालेली आहे, काय आहे ते त्याच्यामध्ये आत्ताचे आपले माहिती आपण जे सर्वे केला मागच्या चार पाच दिवसामध्ये, त्याच्यामधून जवळपास तीनशे सत्तेचाळीस शाळा जे आहेत ते पुरामुळे नुकसान झालेली आहे. बाकी जे पावसामुळे मधून जे काय झालं तसं टोटल मिळून चारशे एकतीस शाळा आहे, पण पुरामुळे तीनशे सत्तेचाळीस शाळा नुकसान झालेली आहे. तसेच दोनशे चौऱ्याऐंशी अंगणवाड्या नुकसान झालेल्या आपले पुरामुळे आणि जवळपास त्रेपन्न ग्रामपंचायतचे कार्यालय आणि चोवीस आपले सब सेंटर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र पी एच सी आणि रस्ते खूप मोठ्या प्रमाणे डॅमेज झालेले आहेत. जवळपास सहाशे शहाण्णव ते सातशेपर्यंत रस्ते आपले नॉन प्लॅन रस्ते आहे, काही आपले ग्रामीण रस्ता आहे, काही ओ डी आर रस्ते आहेत. हे सगळे रस्ते मिळून जवळपास सातशे रस्ते आपले जिल्हा परिषदची मालमत्ता जे होता ते नुकसान झालेली आहे. तसेच आपले पिण्याचे पाण्याची जो योजना असतात गावात, ते छत्तीस योजना चे जे स्रोत असतात, सोर्सेस, ते कंटॅमिनेट आणि पोल्युशन झाला होता. त्यामुळे ते सगळे सोर्सेसची आपण वापर बंद करण्यात आलेले आहे आणि त्याच्यासाठी पर्यायी जे सोर्स आहे ते आपण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आता सध्या गावात जिथे पाण्याची योजना आपण सुरुवात केलेली आहे, प्रत्येक ठिकाणी ओ टी टेस्ट करून त्याची रिझल्ट आल्यानंतरच तिथून पाणी वापरण्यासाठी आपण दिलेले आहे. त्यामुळे प्रदूषित किंवा दूषित पाणीमुळे लोकांचा आणखीन आजार वाढू नये त्यासाठी पूर्ण दक्षता आणि पूर्ण काळजी आपले जिल्हा परिषदची आणि ग्रामपंचायतची यंत्रणा घेत आहेत.
आणि ह्याच्या हे सगळे सोडून आपले जिल्हा परिषदचे आणि ग्रामपंचायतचे विविध मालमत्ते, जसे की स्मशानभूमी असतात, समाज मंदिर असतात, ते पण खूप मोठे प्रमाणात नुकसान झालेली आहे. जवळपास त्र्याण्णव स्मशानभूमी आतापर्यंत आलेली माहितीप्रमाणे नुकसान झालेली आहे.